Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीकच असाल. आत्ता पाऊस पण येत आहे बारीक बारीक. आज योगा क्लासला सुट्टी आहे, तरी मी आली आहो. झाडू पोछा वगैरे सगळं केलं आहे, कारण थोडंसं जरी फिरलं तर बरं वाटते. घरी केलं आहे मी थोडं योगा, पण आता एक राऊंड मारायला आली आहे गार्डनमध्ये, जिथे योगा क्लासेस होतात तिथे. कारण जर एक दिवस जर केलं नाही तर हातापाय वगैरे खूप दुखतात आणि फ्री वाटत नाही शरीर, म्हणून मी आली आहो. थोडं थोडं बारीक बारीक पाऊस येत आहे. योगा क्लास नसला तर आमच्या व्हॉट्सअपवर मेसेज टाकतात ग्रुपमध्ये. आणि ग्रुपमध्ये मेसेज टाकलेला आहे. नाही, ग्रुपमध्ये टाकलं होतं ना. हो का? पाऊस येत आहे, दर्शनाने टाकलं होतं की ग्रुपमध्ये की पाऊस येत आहे बा, म्हणून क्लासेस नाही होणार आहे. घरी करायला पाहिजे होतं थोडं. मी घरी केलं आणि आली इकडे मग थोडी फ्री व्हायला. पाऊस येत होता ना मग अशी बारीक बारीक. ग्रुपमध्येच टाकलं होतं बघ अशी दर्शनाने की बा आज पाऊस येत आहे तर क्लासेस नाही होणार आहे बा म्हणून. व्हॉट्सअप ज्यांनी पाहिलं नाही त्यांनी. पाऊस येत आहे ना. हा बघा कालूजी येऊन जातो खूप, त्याला लाड येते. हो मग, हो मग, हो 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 हो. अरे खाऊ नाही आणलाय मी, मी आणत पण नाही आहे, तरी तू इतकं लाड करते का? हं? हो बाळा, हो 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 हो. फ्रेंड्स, आता वाजले 2:45. म्हणजे जेवण वगैरे सगळे झाले आहे. रुई झोपलेली आहे, रुईला झोपून दिलं आहे. पावसाचा पण खूप मोसम आलेला आहे. आज योगा क्लास पण नव्हता, तरी मी राऊंड मारायला गेली होती तिकडे. चला, आता थोडं काम आहे माझं, तिथे दुकान होतं तिकडे थोडंसं जाऊन येत आहो कामानिमित्त. ते थोडं चिल्लर चाललं, थोडं सामान आणायचं आहे. चला मग जाते आता तिकडे थोडंसं, आणि बोर पण होते घरी, म्हणून थोडंसं एखादा राऊंड पण मारून येते तिकडनंच. रुई बघा खेळत आहे, स्वयंपाक केला म्हणते. पप्पाला दिला का डॅडाला? काय दिलं डॅडाला? भात दिला का? मुरमुऱ्याचा भात तयार केला आहे रुहीने, टिफिन वगैरे बनवला आहे बघा. छान गॅसवर कुकर बनवला आहे, तर छान कुकरमध्ये भात बनवतो म्हणत आहे, जेवण देत आहे. हाय म्हण, हाय म्हण.
हाय.
हॅलो.
हॅलो.
एक लाईक तो बनता है. चला.
चला.
डॅडा काय करत आहे? डॅडा काम करत आहे. व्हिडिओला लाईक करा, माझ्या आईच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
शेअर करा.
हां.
सबस्क्राईब करा.
हां.
हा, शेअर करा.
शेअर करा, नवीन नंतर सबस्क्राईब करा.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हां, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये मग. असं नाही, सगळं म्हणताय ते रुईच्या पाठ झाला आहे, सबस्क्राईब करा म्हणते. चला, पाऊस सुरू झालेला आहे आता. डेलीच पाऊस येत आहे, रोज सायंकाळी येत आहे, पण आज 6, 6:30ला पाऊस चालू झालेला आहे. खूप पाऊस येत आहे. डेलीच पाऊस येत आहे आता आमच्याकडे. भरपूरशा ठिकाणी पाऊस नाही आहे आणि इथे रोज सायंकाळी पाऊस येत आहे. हां रू, हा रू गाणं म्हणत आहे मस्त छान पावसाचं.